जातात ना याच्यात.
सुप्रभात मित्रांनो.
हायजीन.
तर आज आपण आलोय Aasava किल्ल्याकडे.
नाही, मी एकदा गेलेलो ना तिथे.
हा एक बोईसरमधील एक असा किल्ला आहे की जी
एवढा म्हणजे युनिट वातावरण झालेलं आणि एवढं.
हाय, आता आपण मामाच्या वाडीकडून राईड घेऊन वरती चाललोय किल्ल्याच्या दिशेने. किल्ल्याच्या दिशेने जाताना इथे थोडा खडखड असा रस्ता आहे, त्या रस्त्यातून जाताना खूप मजा असे येते. पुढे आपण हळूहळू जाऊन वरचा व्ह्यू बघू. रस्ता चुकलोय आणि इथे येऊन परत रस्ता शोधतोय, भेटत नाही कुठे. आणि परत असं झालेला आहे. साहिल, साहिल काय झालंय आपला? हा बाई इथून रस्ता शोधतोय, तो तिकडून रस्ता शोधतोय. आफ्टर लॉंग टाइम रस्ता भेटलाय, चाललोय मेन रस्त्याच्या ठिकाणी. भेटू लवकरच वरती.
तरी आवाज जसा आला, विनीतची मग गाण फाटली तिथं. मी पुढे गेलो दोन पावलं तर एवढ्या माझी मग गाण फाटली. भीतीसारखं होतं ना इथं तसं, आणि आवाज येतो असा, मलाच बरोबर येत होता ऐकायला, तुम्हाला नव्हतं येत लावून ऐकायला. मी पुढे गेलो म्हणून काय
ह्याच्यासोबत मोठा सीन झाला, काय झाला माहीत नाही. ह्याला कोणाचा तरी आवाज आला ऐकायला आणि त्याची फाटली. ठीक आहे, चल.
फाटली तू माझ्या माझ्या पुढे तू झाला पाहतो, मी पण विनीतची कशी फाटली.
हे आता मी पूर्ण जंगलाच्या वाटेमध्ये आलो, तिथून
चल मग काढू.
निसर्गाचा आस्वाद घेत जातोय.
काय करतोस तू? फळ आहे
त्याच्यामध्ये आता शिवमला I think so फळ दिसलंय, तो काढतोय फळ कुठलं तरी.
कुठे गेला?
कुठलं फळ आहे माहीत नाही. हो आता
द्राक्ष वाटतंय.
द्राक्ष. द्राक्ष तुला कोण ठेवली इथे? इथे येऊन आम्ही परत कन्फ्यूज झालोय.
झाली तिकडे तिकडे झाड आहे.
बघूया आता कुठे जायचंय काय समजत नाही.
चल इकडे ह्या साईडने जाऊया.
हा रस्ते शोधतायत,
या साईडने चला, माझा ऐका कधीतरी. चल चल
कोणाचं ऐकायचंय? हा बंदा बोलतोय तिकडे जायचंय.
शेताकडे जायचं असतं
ना घराकडे.
पावसाळी ना.
आम्ही त्याचा इशारा घेतो आणि त्या साईडने चालतोय.
डायरेक्ट कसं तू जाणार? जाऊन येतो पुढे जाऊन.
बघू जिथे जाऊ तिथे भेटू. ऐकून आम्ही हा रस्ता चूज केलाय आणि ह्या रस्त्याने जातो. वन्स मोर परत एकदा रस्ता चुकलोय, अजून यांना माहिती नाही.
कोण
साहिल, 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 परत रस्ता चुकलोय.
हा
साहिल परत रस्ता चुकलोय. बुबू. एक खतरनाक मोड आमच्या ट्रेकिंगमध्ये आलाय. काय सीन झालाय, हा इथे एक रस्ता जातोय आणि हा इथे एक रस्ता जातोय. बघू काय वाटतं साहिल तुला, कुठे जायचं?
तिकडे जाऊया आपण.
चालेल चल. पण इकडचा रस्ता तुम्हाला दाखवतो मी, इकडचा रस्ता अजून खतरनाक, पूर्ण वाळाच्या ठिकाणी जातोय. त्यामुळे एकदा आम्ही चेक करतोय की हा बरोबर जातोय की नाही.
चल पुढे चल, येतो मागे.
हा पूर्ण व्हाळाचा रस्ता आहे, पूर्ण खतरनाक असा दोन्ही बाजूने व्हाळ, पाण्याचा काय तो व्हाळाचं पाणी असल्यामुळे इथे अंदाज नाही. ते चारी बाजूने पूर्ण झाडी आहे. एक्झाम्पल तुम्हाला दाखवतो, हा माझ्या मागून येतोय, पूर्ण झाडीतून येतोय आतमधून. आतमध्ये वरती पण बघू शकता, तरी पण आम्ही इथे रिस्क घेऊन बघतोय, जर रस्ता भेटलास तर जाऊन येऊ. कसा व्ह्यू तुम्हाला दाखवतो. हे बसून ये, बसून ये.
हे गेला ते कोणता नाही आला म्हणून रागावलाय तो. काय रागवायचं इथे रस्ता आतला रस्ता नाही. आता एक काम करू, घरी फोटो काढून फोटो. काय बघितला केवढा मोठा
थोडंसं चालून आल्यानंतर इथे एक उतरण अशी लागते. या साईडून तुम्हाला एकदम सेफली चालायचं आहे. ही पूर्ण घसरण आहे, इथून तुम्हाला एक एक स्टेप घेऊन जावं लागेल. प्रत्येक स्टेप तुम्हाला सावकाश टाकावं लागेल आणि पुढे जायचं आहे. थोडंसं पुढे चालल्यानंतर एक असा सुंदर असा व्ह्यू भेटला आहे आम्हाला, तुम्हाला असं दाखवतो.
अरे काय लावडा पाप केलंस काय?
अशी सुंदर अशी दगडांमध्ये रेखीव गुफा आहे. ह्या गुफेमध्ये आसावामध्ये मंदिर आहे. ह्या मंदिरामध्ये दोन दगडांवरती गुलाल वगैरे असं ठेवलेलं आहे. हा पूर्ण असा इथे व्ह्यू आहे. सेम असा हा खालपर्यंत जातो. ह्याला आपण आतमधून पण बघू. आतमधून पूर्ण असा कोरीव गुफा आहे त्याच्यामध्ये आणि वरून असा पावसाच्या पाण्याचा हा प्रवाह सुटलाय. आमच्या टीम मधला सगळ्यात खतरों का खिलाडी बघायचे तुम्हाला.
ऍक्च्युअल वेल म्हणजे याच्याने
आज खेकडे का सांबार होते रे.
एक नंबर.
एवढे ही बघ. अरे ह्याच्या आतमध्ये पण आहे साहिल. हा बघ केवढा मोठा आहे हा दांडा, हा फुल. हा बघ हा.
आहे ना लाईफमधला तो म्हणजे खेकडीला पिशवी टाकायचा. पकडायला तो सोपा असतो खेकडा. बघू आमचे अतरंगी नमुने होतात की नाही. अरे यार, सक्सेसफुली टाकलाय आम्ही.
पण ह्याला काय?
खूप वेळानंतर रस्ता चुकल्यानंतर आम्हाला योग्य तो रस्ता भेटला आणि त्या रस्त्याने आम्ही वाट काढत वरती गडाच्या दिशेने चालत निघालो आणि वरचा नजारा आम्ही एन्जॉय केला.